नमस्कार मित्रो हो मित्रो हो शहरी घरकुल योजनेतील लाभार्थ्यांप्रमाणेच ग्रामीण घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना देखील दोन लाख पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावे अशा प्रकारची मागणी धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार, विरोधी पक्ष आमदार माननीय कैलास पाटील यांनी चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये ही मागणी केलेली आहे. तर या संदर्भात माननीय आमदार कैलास पाटील यांनी शासनाकडे काय नेमकी मागणी केलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी, परवा आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत अठरा लाख घरकुलांना मंजुरी दिली. या ठिकाणी ग्रामविकास मंत्री बसलेले आहेत. मला त्यांना सांगायचंय की ग्रामीण आणि शहरी हा भेदभाव होतोय. आपण निश्चितच दोन पन्नास रुपये वाढवले मुख्यमंत्री साहेबांनी, दीड लाखाचे दोन लाख केले, पण अडीच लाख रुपये शहरी भागात मिळतात, मग ग्रामीणमध्ये दोन लाख का? अशी कुठली वस्तू आहे की ग्रामीणमध्ये स्वस्त मिळते आणि शहरात महाग मिळते? उलट शहरातनं सिमेंट असेल, सळी असेल, शहरातून घेऊन जावं लागतं, वाहतुकीचा खर्च वाढतो. त्यामुळं शहरी ग्रामीण असा भेदभाव न करता ज्याप्रमाणे शहरी घरकुलाला रक्कम मिळते त्याचप्रमाणे रक्कम ग्रामीण घरकुलालाही मिळाली पाहिजे. पन्नास हजार वाढवले तुम्ही, नाही मग म्हणलं ना, मी सांगितलं ना, पण पन्नास हजार वाढवले तर माझं म्हणणं आहे की तीन लाख करा, तुमचं जाहीर अभिनंदन. तुम्ही दोन लाख केले, दोन लाखाचे तीन लाख करा, मुख्यमंत्र्यांचे आणि ग्रामविकास मंत्र्यांचे जाहीर अभिनंदन असे केले तुम्ही घोषणा करा. बरं, पन्नास हजार केले म्हणून तुमचे अभिनंदन, पण तुम्ही त्या अटीवर की तुम्ही तीन लाख करणार आहेत ह्या अटीवर.